त्या त्या ठिकाणी असणारे आमच्यासारखे जे काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला मानणारे मावळे असतील यांनी त्यांना जागेवर उत्तर त्या कृतीतून. काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून हर्षवर्धन सपकाळ त्या अध्यक्षपदावरती आज कार्यभार सांभाळताना आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांनी कुठेतरी एका व्यक्तीची म्हणजे त्या टिप्याची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांशी करणं हे अत्यंत खेदजनक आहे. टिपू सुलतानची विचारधारा ही भारतामध्ये असे लोक जे पेरण्याचा प्रयत्न करतात त्याची तुलना, टिप्याची तुलना ही छत्रपती शिवाजी महाराजांची करण्याचा प्रयत्न करतायत, त्याचा मी निषेध करतो. आणि यांना कुठेतरी असे वक्तव्य करणारे लोक हे महाराष्ट्रामध्ये जेव्हा येत असतील तर त्यांच्यावरती त्या त्या ठिकाणी असणारे आमच्यासारखे जे काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला मानणारे मावळे असतील यांनी त्यांना जागेवर उत्तर त्या कृतीतून द्यावं, अशी एक आव्हान आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातील आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानणाऱ्या मावळ्यांना या निमित्ताने मी करतो.